नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर मी आदित्य मंगल तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण विजयदुर्ग किल्ल्याबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. विजयदुर्ग किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड तालुक्यात अरबी समुद्राच्या तटावर वसलेला किल्ला आहे. या किल्ल्याचे निर्माण इसवी सन बाराव्या शतकात शिलाहार राजा भोज द्वितीय यांनी केले होते. या किल्ल्याचे नाव घेरिया किल्ला असे होते. तिन्ही दिशेने समुद्राने घेरले असल्यामुळे ह्या किल्ल्याचे नाव घेरिया किल्ला असे ठेवण्यात आले होते. त्यानंतर इसवी सन सोळाशे त्रेपन्न साली छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहकडून हा किल्ला जिंकून घेतला आणि पूर्णपणे मराठा साम्राज्याच्या अधिपत्याखाली आल्यानंतर या किल्ल्याचे नाव विजयदुर्ग असे ठेवण्यात आले. विजयदुर्ग म्हणजे विजयाचा किल्ला. मराठा नौदलाचे मुख्य तट म्हणून या किल्ल्याची ओळख होती. ह्याच किल्ल्यावरून इंग्रज, डच आणि पोर्तुगीजांना समुद्रात मराठा नौदलांनी आव्हान केले. मित्र हो, त्यानंतर कान्होजी इंग्रे यांनी मराठा नौदलाचे नेतृत्व करत इथे अनेक जहाज, अनेक विदेशी जहाज बंदी केली. यावर पाश्चिमात्य इतिहासकार लिहितात की हा किल्ला पूर्वेकडील झेब्राल्टर होता, म्हणजे भारतातील झेब्राल्टर. तर मित्रांनो, ह्या किल्ल्याची संरचना इथे गुप्त सुरंगी आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये सैनिक इथे येणे आणि जाणे करू शकत होते. तोफखाने आहे, बुरुज आहे, त्यानंतर धान्य सा साठवण्याच्या मोठ्या मोठ्या कोठारी आहे आणि समुद्रात पाणी पिण्याची पण किल्ल्यावर सोयीसुविधा आहे. मित्रांनो, सगळ्या सोयीसुविधांनी सुसज्ज असा हा किल्ला आहे आणि प्रत्येक वर्षी इथे अनेक लाखो पर्व पर्यटक येत असतात, इतिहासप्रेमी येत असतात. तर तुम्ही जर कधी विजयदुर्ग किल्ला बघितला असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.